shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अठ्ठावीस जुलैला श्रावण महिन्यातील पहिलाच सोमवार आलेला आहे. श्रावण हा महिना अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाच्या तुलनेमध्ये श्रावण सोमवार हा खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण हा दिवस भगवान महादेवांना समर्पित आहे आणि म्हणून आपण या श्रावण महिन्यातील सोमवारी व्रत करून भक्तिभावाने महादेवाची पूजा करत असतो, जेणेकरून भगवान महादेव आणि माता पार्वतीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. या श्रावण महिन्यामध्ये पृथ्वीवरती शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते, कारण या महिन्यात भगवान महादेव हे त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून जो व्यक्ती भक्तिभावाने व्रत करून महादेवाची पूजा करतो त्या व्यक्तीवर महादेव प्रसन्न होतात. भगवान महादेव हे अतिशय भोळे दैवत आहेत. ते भक्तांच्या प्रत्येक हाकेला धावून जात असतात आणि म्हणून प्रत्येकजण या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवाची भक्तिभावाने पूजा अर्चा सेवा उपाय जे आहे तर ते करत असतात. ज्या प्रकारे श्रावण हा महिना अतिशय पवित्र मानला जातो तितकंच पवित्र आपलं शरीर देखील असावं, आपलं मन देखील पवित्र असावं आणि म्हणून या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. या श्रावण महिन्यामध्ये पहिल्या सोमवारच्या अगोदर अनेक गावागावातून लोक ही कावड घेऊन पवित्र गंगेवरती जात असतात आणि तिथे स्नान करून ते गंगेचं पाणी जे आहे तर ते आपल्या घरी घेऊन येत असतात आणि घरी आल्यानंतर संपूर्ण श्रावण महिना ते गंगेचं पाणी जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करत असतात. तसेच हे गंगेचं पाणी जे आहे तर ते शिवलिंगावरती सुद्धा अर्पण करत असतात आणि या गंगेच्या पाण्याला गंगाजल असे म्हटले जाते. परंतु आपल्याला सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही किंवा एखादी पवित्र नदी किंवा गंगा तीर्थक्षेत्र हे आपल्या जवळपास नसते आणि म्हणून देखील आपल्याला ते पवित्र स्नान करणं शक्य होत नाही, गंगा स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून आपल्याला घरच्या घरीच या श्रावण महिन्यातील सोमवारी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने आपल्यामध्ये असणारे सर्व दोष, नकारात्मकता, आपल्या मागे असणाऱ्या अडचणी, आपल्या जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. तुमच्या कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाहीत. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. उद्योग व्यवसाय हा चांगला चालू लागेल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला अठ्ठावीस जुलैला म्हणजे श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी करायचा आहे. हा उपाय जो आहे तर तो घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. म्हणजे ही जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ही वस्तू प्रत्येकाने आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तुमच्या घरामध्ये किती लहानातली लहान मुलं असेल किंवा मोठ्यातली मोठी व्यक्ती असेल तर सर्वांनी ह्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. या श्रावण महिन्यातील पहिल्याच सोमवारी नागचतुर्थी उपवास सुद्धा आहे, म्हणजे एकोणतीस जुलैला नागपंचमी आहे. तर या नागपंचमीचा उपवास अनेक स्त्रिया आपल्या भावासाठी करत असतात आणि म्हणून बघा तुम्हाला हे जे व्रत आहे तर हे सोमवारीच करायचं असतं. म्हणून दोन शुभसंयोग जे आहेत तर ते एकत्र जुळून आलेले आहेत. त्यामुळे या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं आणि म्हणून तुम्हाला या दिवशी ह्या वस्तू टाकून स्नान जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. आता हे पवित्र स्नान करण्यासाठी आपल्याला या सोमवारच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती लवकर उठायचं आहे. हे स्नान जे आहे तर ते आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरतीच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण या वेळेला देवी देवता देखील स्नान करत असतात. त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये आपण स्नान केलं तर या स्नानाचा आपल्याला दुप्पटपटीने फळ प्राप्त होते. तर तुम्ही या सोमवारच्या दिवशी साडेचार वाजल्यापासून ते साडेपाच वाजेपर्यंत हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. ज्यांना शक्य नाही त्यांनी जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा ह्या वस्तू तुम्हाला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. कारण पहा, काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर हा आवर्जून करायचा आहे. बऱ्याच वेळा कष्ट, मेहनत, तडजोड करून आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होतेच असं नाही आणि म्हणून आपल्याला प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, आपली प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच आपल्या जीवनामध्ये भरपूर पैसा, संपत्ती, यश मिळावं, आपली भरभरून प्रगती व्हावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. माता लक्ष्मी, भगवान कुबेर, भगवान शिव यांची कृपादृष्टी आपल्यावरती व्हावी, आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू नये, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला भरभरून यश मिळावं यासाठी हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो खूप प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा काय होतं, आपण अगदी प्रामाणिकपणे कष्ट, मेहनत करत असतो, परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, आपल्याकडे पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो आपल्याकडे टिकत नाही. काही ना काही कारणाने पैसा हा पुन्हा निघून जातो. आपल्या कष्टाला यश मिळत नाही, आपले कष्ट हे व्यर्थ जातात आणि म्हणून तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल, शत्रूचं नाव तुम्हाला माहीत नाही किंवा तुम्हाला शत्रूचं नाव माहीत आहे आणि हा शत्रू तुमच्यावरती गुप्त वार करत असेल, शत्रूमुळे तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचण येत असेल, त्या शत्रूमुळे तुमची प्रगती थांबत असेल. बऱ्याच वेळा आपल्या घराच्याच आजूबाजूला बरीच जळऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, ते आपल्यासमोर खूप गोड बोलतात परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट तर असते. ते नेहमी आपलं वाईट कसं होईल यासाठी प्रयत्न करत असतात आणि म्हणून यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी हे श्रावण महिन्यातील स्नान अत्यंत प्रभावी मानलं जातं. आता हे स्नान करण्यासाठी आपल्याला या श्रावण महिन्यातील सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळीचं पाणी काढायचं आहे. शक्य असेल तर कोमट पाणी घ्या, नसेल तर तुम्ही गरम पाणी घेतलं तरी चालेल. आणि या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ते म्हणजे दूध. गाईचं कच्चं दूध जे आहे तर ते तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. कच्चं दूध म्हणजे गरम न केलं दूध असतं तर ते तुम्हाला एक चमचाभर टाकायचं आहे. या दिवशी दुधाने स्नान केल्याने आपलं शरीर हे पवित्र होत असतं, शरीराचे शुद्धीकरण होत असते आणि म्हणून एक चमचाभर दूध टाकायचं आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे गंगेचं पाणी म्हणजेच गंगाजल. जर तुमच्याकडे एखाद्या पवित्र नदीचं पाणी असेल, गंगेचं पाणी असेल तर थोडंसं पाणी ते तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर बघा जिथं पूजा साहित्य मिळते तिथे गंगाजलची बॉटल मिळते, ती तुम्ही आणूनच ठेवा आणि प्रत्येक श्रावण महिन्यातील तुम्ही प्रत्येक दिवशी तुम्ही गंगाजल टाकून स्नान केले तरी चालेल किंवा सोमवारच्या दिवशी तुम्हाला गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. यामुळे देखील आपलं शरीर जे आहे तर ते शुद्धीकरण होत असते. आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आपल्याला लागलेले आहेत, शत्रूंचा त्रास आहे, तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. आणि यानंतर तिसरी वस्तू आहे ते म्हणजे बेलपत्र. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की बेलपत्र हे भगवान महादेवांना अत्यंत प्रिय आहेत. बेलपत्राशिवाय त्यांची पूजा देखील पूर्ण होत नाही आणि म्हणून या दिवशी एक बेलपत्र तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. यामुळे भगवान महादेवांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. या तीन वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. स्नान करून झाल्यानंतर आपण जे बेलपत्र आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले होतं तर ते काढून घ्यायचं आहे आणि साईडला तुम्हाला ठेवायचं आहे आणि निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायचं आहे. बाथरूममध्ये तसंच पडले राहू देऊ नका.
स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती अभिषेक करा. दुधाने, दह्याने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करा. शिवलिंगावरती तुम्हाला बघा भस्म लावायचा आहे. त्याचबरोबर बेलपत्र, पांढरी फुलं, शमीची पत्र तुम्हाला अर्पण करायचे आहेत. तसेच तुमच्या घराजवळ जर महादेवाचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला आवर्जून जायचं आहे. जाताना तुम्हाला बघा एक तांब्याचा कलश घ्या, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी, थोडंसं दूध, दही आणि मध तुम्हाला टाकायचं आहे आणि थोडेसे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. अखंड तांदूळ, कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ घेऊ नका. थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि या वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तिथं गेल्यानंतर ना हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आणि हे तांदूळ आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहेत. इच्छा पूर्ण होण्यासाठी महादेवांना प्रार्थना करायची आहेत आणि हे तांदूळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. या दिवशीची शिवामूठ जी आहे तर ती तांदूळ असणार आहे. जो व्यक्ती या दिवशी भक्तिभावाने तांदूळ शिवलिंगावरती अर्पण करतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर ते देखील पूर्ण होत असतात. पुरुष देखील हा उपाय करू शकतात आणि स्त्रिया देखील हा उपाय करणार आहेत, कारण शिवामूठच तांदूळ असणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला या दिवशी दुधाचे पदार्थ वर्ज्य करता आले तर आवर्जून करा. या दिवशी बघा आपण भगवान महादेवांना दुधाचा अभिषेक करत असतो, त्यामुळे या दिवशी मानवाने दुधाचे पदार्थ सेवन करू नये असं म्हटलं जातं. प्रत्येक जणांना हे पाळणं शक्य होत नाही, परंतु तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुम्ही या दिवशी दुधाचे पदार्थ, दूध खाणं हे टाळा, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते तुम्हाला जाणवतील. तसेच या दिवशी आपण शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करणार आहेत, परंतु हे बेलपत्र चुकूनही सोमवारच्या दिवशी तोडू नका. सोमवारच्या दिवशी बेलपत्र ही तोडली जात नाही. आदल्या दिवशीच हे बेलपत्र तोडून ठेवा किंवा शिवलिंगावरती कोणी अगोदर बेलपत्र अर्पण केलेलं असेल तर तेच उचलून घ्या, स्वच्छ धुवून काढा आणि पुन्हा ते तुम्ही अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. तसेच बेलपत्र अर्पण करताना त्याचा देठ जो आहे तर तो सुद्धा तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि पालथं बेलपत्र हे ओलं करून मगच तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होत असेल, दोघांचं अजिबात पटत नसेल, कोणत्याही कारणावर त्यांचे वादावाद होत असेल तर या दिवशी तुम्ही एक उपाय करायचा आहे. पती आणि पत्नी दोघांनी पण महादेवाच्या मंदिरात जायचं आहे, महादेवाची विधिवत पूजा करायची आहे आणि यानंतर शिवलिंगावरती अर्पण केलेले जे बेलपत्र असतात तर दोन बेलपत्र तुम्हाला घ्यायचे आहेत आणि दोघांनी ते बेलपत्र मंदिरामध्येच बसून तुम्हाला खायचे आहेत.
ज्या बेलाच्या पानाला तीन पानं असतात किंवा पाच पानं असतात असंच बेलपत्र घेऊन तुम्हाला एक एक बेलपान जे आहे तर ते मंदिरामध्ये खायचं आहे. प्रत्येक सोमवारी तुम्ही हा उपाय करून बघा, शंभर टक्के तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील तर त्या नक्कीच दूर होतील. हा उपाय देखील शिवपुराणामध्ये सांगितला आहे आणि खूप प्रभावी उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.